फायनली घेऊन आलेले आहे पॉपकॉर्न. दोन पॉपकॉर्न घेऊन आली.
हा.
कुठले प्लेन आहेत का हे मग चीज.
चीज आहे, चीज. हॅलो फ्रेंड्स, नवीन ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण आलेलो आहोत तब्बल एका वर्षाने D-mart मध्ये. टोटल एक वर्ष झालेलं आहे आपल्याला D-mart मध्ये येऊन. तर आता आपल्याला करायची आहे खरेदी. खरेदी करायची की बिटूचे पण कपडे, त्याचे गुडघे गेलेत, समोर बसला होता त्याच्यामुळे त्याचे गुडघे दुखायला लागलेत. तर म्हातारा माणसाचा कसा करतोय. तर चला
मम्मी तेव्हा त्याला खूप एवढे.
हम्म खाली बघ. तर चाललो आहे आम्ही आता अं, आतमध्ये. तर चला, बिटूसाठी पाणी घेऊन चाललोय आपण. मेरे ध्यान में नहीं था.
हे बघा.
पोट नको ना चावू बाबा.
हर्षद जाऊन बघ, चल.
ए इकडे तू पहिले घालून बघ.
मम्मी हिवाळ्याच घे, त्याला टोपी आहे त्याला.
हा थांब ना, मोठा घेते थोडं ढगळ. हे दे इकडं.
ते डब्यात असेल असं.
म्हणजे वर्ष वर्ष जात, क्वालिटी चांगली मिळते. आता तुम्ही बघितलं असेल, हे शॉपिंगचं निमित्त फक्त बिट्टू आहे, कारण की बिट्टूचे कपडे बसे नाहीत बिट्टूला.
हम्म बिट्टूसाठी पाहिजे ना आम्हाला, ना की आमच्यासाठी. त्याला छोटे होतात कपडे लगेच एक दोन महिन्यात. काय म्हणते?
हा ना,
त्यामुळे आम्ही डायरेक्ट वरती आलोय क्लोथ सेक्शनला. हे गोव्याला जाताना घालायचं असते बीचवर. किती व- वर्षाचं आहे ते?
सहा ते सात. इकडे हे फक्त बाहेर जातानाच घालायच्या, हे जे पहिले आहेत ते घालायच घालायचे. ठीक आहे ना?
हम्म, ठीक आहे.
पोटात नको घेऊ हं?
चॉईस करते, छान आहे, मला आवडलेला आहे हो. आणि प्रज्ञाला पण. टाईट येते का?
कोणता चांगला वाटेल, हा का हा?
हे बघा, प्रज्ञा शोधून शोधून काढते. आपण नवीन सेक्शन मध्ये आलोय. एसी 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 आहे. लवकर घे, चल. कुठला घेतले? कोणता घेतले ते?
हं?
होते का रिटर्न?
ते ठेवते ना, ते घेते, ते छान वाटते. हे पूर्ण त्याला गरम पण होईल ना.
हम्म. हे बघा प्रज्ञा
मला थर्टी नाईनच नाही बसत, फोर्टीच पाहिजे.
चेक करते. नाही होत का?
नाही बसत आहे फोर्टी साईज.
बघ ना, चेक कर ना. हे बघा, what do you want? त्याला टॉयज पाहिजे पाहिजे तर सारखं त्याचं तिथंच न्यायला.
हे कसं वाटतं?
छान आहे. तर आम्ही आलो शूज सेक्शनला. तुला बघ कसं कम्फर्टेबल वाटते ते बघ. हे आहे दुधाचं सेक्शन. दूध आणि जे मिल्क प्रोडक्ट आहेत, मिल्क प्रोडक्ट इथे मिळतात. फ्लॉवर.
हे बुटूला घेतलेली, बुटूला घेतलेली आहे बॉटल. हे चालू आहे का?
आणि हे माझ्या
दोन तास झाले आम्ही इथंच आहे D-mart मध्ये फिरतोय, तरी अर्धी शॉपिंग बाकी आहे.
अजून पत्नी नाही करत. आम्ही लेट
हे घेऊ का मला?
नाही मला घेणार.
मम्मीला पण शॉपिंग करायची आहे.
जाऊ दे, हाय टिफिन घरात. ह्याला दुसरीकडे कुठे आहेत का टिफिन?
हे बघा,
बिट्या आणखीन खूप बाकी आहे. काय काय
आणि अर्धी शॉपिंग झालेलं आहे. आणखी आम्हाला कमीत कमी आहे ना चार पाच तास लागते शॉपिंग करायला.
टिफिन घ्यायचा आहे.
बांबू घ्यायचा का? उरल्यात बांबू. थोडी शॉपिंग झाली आहे, ट्रॉली भरून भरायला लागेल पूर्ण. तरी आणखी गेली बघायला प्रज्ञा, वाट बघू. फायनली आता बिलिंग साठी चाललेलो आहे आम्ही. हे बघा प्रज्ञाने काउन्सर पण घेतलाय अर्धा.
नको अरे एवढं सगळं घेतलंय ना, कशाला ते नको. चांगलं नसतोय बिट्टे, हे नसतंय.
तू तू सारखं आहे.
अरे प्रिझर्वेटिव्ह असेल भेटते त्याच्यात, काय नसते त्याच्यात.
नाही हो, इथं घेतलंय ना, इथे मंच घेतलंय, इथे मंच घेतलंय, किटकॅट घेतलंय.
एवढं कुठं कोणाकडे तरी असेल का?
किटकॅटचे दोन पॅकेट घेतलेत तुम्ही.
काय का एक काढून ठेव, म्हणजे त्यांना द्यावं लागेल.
मग इंटरव्ह्यू हॅलो वाव. मम्मा
हम्म अरे तू येडा झाला का रे? येडा झाला का? हा हा वेड्यासारखं करायला लागलाय. मला काहीतरी राहिल्यासारखं वाटायला लागलंय.
त्याचे पाय दुखत असेल.
ह्याच्यात सगळं फक्त खायचा खजाना आहे, ह्याच्यात दुसरं काय सुद्धा नाहीये.
हम्म
आणि मिठूसाठी फक्त आहे झेंडू बाम पर्स मध्ये एक.
झेंडू बाम घेतला, झेंडू बाम आहे ना. चल,
ते मला मला मी लहानपणी
बिल क्लोज व्हायला पाहिजे राव.
फायनली बिलिंग झालेली आहे आपली. आता आम्ही चाललोय घरी. थोडं सामान झालंय फुल.
बाहेर आहे, बाहेर घेऊन जाईल ट्रॉली. सुटली एकदाची बॅग, एकदाची सुटली कचाट्यातून.
काय बोलायचंय? चल
तर चला आपण जाऊया बाहेर.
एक्झॅक्ट
इकडे
चला इथून जाऊया आता. एक्झॅक्ट करत आहे आम्ही. चला.
मस्त चाललंय.
चल सावकाश. बाय कर ना अंकलला, अंकलला बाय कर.
बाय कर अंकलला, बाय कर. चल,
ए
तो तसाच करतो ते.
झालं तुमचं?
प्रज्ञा गेली आता पॉपकॉर्न आणायला. पॉपकॉर्न पाहिजे. सगळे हट्ट पुरवायला लागले लहान मुलांचे. अंधार झाला आज तर प्रकाश होता. साडेआठ वाजलेत आता.
बिल दिले घेऊन भेटेल त्याला बिल द्यायला.
फायनली घेऊन आलेले आहे पॉपकॉर्न. दोन पॉपकॉर्न घेऊन आली.
हा
कुठले प्लेन आहेत का हे मग चीज.
चीज आहे चीज. तर चला आता आम्ही चाललेलो आहे घरी. तरी तुम्ही बघू शकता आमचे शॉपिंग. तर एवढा मोठा आम्ही पसारा घेतलेला आहे आणि काय काय आहे ते तुम्हाला वन बाय वन मी तर नंतर दाखवेनच, मला वेळ मिळाल्यानंतर.
आणि आम्ही ते धुवायला काय ह्याच्यात काय माझी मस्त मस्त चीज आहे ते आम्ही घरी दाखवू.
बघा काय मस्त मस्त चीज आहेत ते आम्ही घरी दाखवेन तुम्हाला.
जेवढे पण आम्ही शॉपिंग केली ते.
आणि त्याला चॉकलेट्स पण नाही.
हा तर आम्ही ह्याच्यामध्ये खाऊ घेतलेला आहे भरपूर सारा कपडे.
तर चला आम्हाला दोन तीन पाच तास तर
आम्ही किती वाजता आलो होतो? आम्ही आलो होतो आता बघा किती वाजलेत, आता वाजलेत नऊ. आम्ही आलो होतो अं, सहा वाजता आलतो ना आपण. तर D-mart मध्ये कसा वेळ जातो तर कळतच नाहीये. तर चला निघूयात आपण. तर चलो tata bye bye D-mart, bye करा चला.
बाय, भेटूया आपण नवीन व्हिडिओ मध्ये.
आता आपण घरी जाऊन ते दाखवणार आहे ते दोघांमध्ये काय आहे.
ठीक, बाय.
ओके चलो बाय.